महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे आज वज्जर फाटा या ठिकाणी वज्जरला गेले होते शंकरबाबा पापळकरेची भेट घ्यायसाठी. लवकरच त्याचा कारवा येणार आहे. त्या पद्धतीनं सध्या पोलीस प्रशासनानं बंदोबस्त ठेवला आहे. रस्त्याची बंदी राहील. आता त्या पद्धतीनं तुम्ही जर तिकडच्या बाजूनं पाहत असाल तर एक पायलट व्हॅनही आली आहे आणि कारवा ज्या पद्धतीनं लोकेशन ट्रेस करणं चालू आहे, सध्या गौलखेडा कुणबी जे आहे हे क्रॉस झाला आहे आणि कारवा त्या पद्धतीनं आता निघत आहे. कारवा येणार आहे अगदी काही फ्यू इन मिनिट. तर पाहू आपण राज्यपालाचा Z+ कारवा कोण्या पद्धतीचा असते हे तुम्हाला या ठिकाणून आता पाहायला भेटणार आहे. राज्यपालाचा ताफा सध्या नरसिंह महाराज चौकातून आता लवकरच क्रॉस होणार आहे. हे एक अँटी डेमो गाडी आहे, डेम्पो गाडी समोर निघते आता पहिले. सन्माननीय राज्यमंत्री सध्या ताफा या ठिकाणी आला आहे. पोलीस प्रशासनानं इकडची वाहतूक जी आहे ते स्टॉप करून दिली. कारव्याची स्पीड पहा आणि पहा की ताकदनं कारव्याची स्पीड चालते. वॉर्निंग व्हॅन आली पुढे. हे तुम्ही या ठिकाणी हे पाहून राहिले, हे वॉर्निंग व्हॅन आहे. आणि आता हा कारवा आहे राज्यपालाचा पायलट व्हॅन. हे पायलट व्हॅन बी आली आहे. एक राज्यपालाचा जो खास मुद्दा असते तर तो हा तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता. या एवढ्या गाड्या आहेत सध्या आणि हे राज्यपाल साहेब या गाडीत आहेत. हे नाही, हा त्याचं हे आहे आणि राज्यपाल साहेब आता या मागच्या गाडीत, तेव्हा ते गाडी राज्यपाल साहेबाची आहे, तेव्हा ते गाडी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा ते मोठा कारवा सध्या परतवाड्यातून क्रॉस होत आहे आणि ताकदनं पूर्ण हे व्यवस्था याची याच्यासोबत असते. सोबत ॲम्ब्युलन्स व्हॅनची सर्व्हिस हे तेल द्यास लागते. हे या ठिकाणून सध्या क्रॉस होत आहे.